आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दुधगाव परिसरात 65 हजारांच्या गुटख्यासह एक आरोपी ताब्यात. जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुधगाव शिवारात आज दिनांक 21 ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी 10:30च्या सुमारास गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी 65,490 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून एक आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस अंमलदार सिद्धेश्वर चाटे, नामदेव डुबे, राम पौड, संजय घुगे, बोरी पोलीस ठाण्याचे बीट जमादार बद्रीनाथ कंठाळे यांनी केली. राम बालासाहेब पौड यांच्या तक्रारीवरून बोरी पोलीस ठाण्यात कुंडलिक संतराम उन्हाळे राहणार वस्ता, दत्ता दराडे राहणार चिंचोली दराडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ॲडव्होकेट विनायक चंदेल आत्महत्या प्रकरणी सीबीआय चौकशी करण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील वडवणी न्यायालयात आत्महत्या केलेले सरकारी वकील ॲडव्होकेट विनायक चंदेल यांच्या मृत्यूने वडवणीसह परभणीमध्ये देखील खळबळ उडाली आहे. विनायक चंदेल हे परभणी तालुक्यातील इंदेवाडी या गावाचे रहिवासी आहेत. त्यांनी वडवणी येथे न्यायालयातच स्वतःला फाशी लावून घेतल्याने त्यांच्या परिवारावर काळाने घात घातला आहे. यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर चंदेल परिवाराने सीबीआय चौकशी करून मयताने लिहिलेल्या चिठ्ठीवरून चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. राजवाडी पुलावरून नदीत वाहून गेलेल्या दुसऱ्या व्यक्तीचा मृतदेह सापडला. सेलू तालुक्यातील राजवाडी येथील पुलावरून पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या मारुती रामभाऊ हरकड वय 50 वर्ष राहणार बालूर यांच्या पाठोपाठ छब्बू श्रीरंग जावडे वय 45 वर्ष राहणार गुडखंड यांचेही मृतदेह आज दिनांक 21 ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास पुलापासून 100 मीटरच्या अंतरावरच आढळून आला. लोअर दुधना प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावर दुधना नदीच्या पाणीपात्रात पाणी सोडल्या जात असून त्यामुळे दुधना नदीस मोठा पूर आला आहे. राजवाडी येथील पुलावरून पुराचे पाणी धोकादायक पद्धतीने वाहत आहे. असे असताना सुद्धा दुचाकी सवारांनी त्या पुराच्या पाण्यातून पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला होता. त्या दुर्दैवाने ते दोघे पुराच्या पाण्याच्या प्रवाहाने नदीपात्रात वाहून गेले.
प्रत्यक्षदर्शींनी त्या दोघांना वाचविण्याचा खूप प्रयत्न केला होता, परंतु त्यांचे प्रयत्न फोल ठरले. सेलूतील महसूल व पोलीस व आपत्कालीन विभागातील पथकाने मंगळवारी रात्रीपर्यंत शोध मोहीम सुरूच ठेवली होती. नदी काठावरील दुतर्फा गावामधील ग्रामस्थांनी सुद्धा प्रयत्नाची पराकाष्ठा केली. तेव्हा 18 तासाच्या शोध कार्यानंतर बुधवारी हरकळ यांचा मृतदेह आढळला, तर तब्बल 40 तासांच्या नंतर शोध कार्यानंतर आज गुरुवारी जावळे यांचा मृतदेह आढळून आला. पालम नगरपंचायतच्या उपाध्यक्षपदी भास्कर सिरसकर. आज दिनांक 21 ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता पालम नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी नगरपंचायतचे 14 नगरसेवक व एक स्वीकृत नगरसेवक उपस्थित होते, तर 3 नगरसेवक व एक स्वीकृत नगरसेवक अनुपस्थित होते. उपाध्यक्ष पदासाठी भास्कर गंगाराम सिरसकर यांचा एकच अर्ज आला होता, त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पीठासीन अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी नगरपंचायतचे मुख्याधिकारी डॉक्टर उत्कर्ष गुट्टे व नगरपंचायतचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष भास्कर सिरसकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा पालम शहरात विविध ठिकाणी सत्कार करण्यात आला. शिंगणापूर येथील महिला अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी एकवटल्या. परभणी तालुक्यातील शिंगणापूर व शिंगणापूर फाटा या परिसरात उघडपणे अवैध दारू विक्री होत असल्याने परिसरातील तरुण अल्पवयीन मुलांचा दारूचे व्यसन जडले आहे. याबाबत परिसरातील महिलांनी अनेक वेळा तक्रारी करूनही अवैध दारू विक्री बंद होत नाही. परिसरात पानवाले, छोटी मोठी दुकाने, धाबे व खाजगी व्यक्तीकडून उघडपणे अवैध दारू विक्री होत आहे. गावातच दारू उपलब्ध होत असल्याने दारू पिणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असून महिलांना मारहाण करणे, रस्त्यावर भांडण होणे, अपघात होणे, शाळकरी मुलांना, महिलांना व तरुणींना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. यातून गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील घडू शकतात. शिंगणापूर व शिंगणापूर फाटा परिसरातील अवैध दारू विक्री तत्काळ बंद करा या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून शिंगणापूर येथील महिला सरपंच, महिला पोलीस पाटील यांच्यासह 45 महिलांनी पोलीस अधीक्षक परभणी यांना निवेदन देण्यासाठी आले असता पोलीस अधीक्षक उपस्थित नसल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण देशमुख यांनी निवेदन स्वीकारले. निवेदन देण्यासाठी आलेल्या महिलांना पोलीस विभागामार्फत कारवाई करण्याचे आश्वासन व समोर येऊन तक्रार दाखल करण्याची हिंमत दाखवल्याबद्दल अभिनंदन करणे अपेक्षित होते. देशमुख यांनी महिलांना चुकीच्या पद्धतीची वागणूक देऊन दारू विक्री करणाऱ्यांचे नावे सांगा, तक्रारदार महिलांचे मोबाईल नंबर सांगा, तुमचा पत्ता सांगा, आम्ही तुम्हाला कोर्टा उभे करू, जबाब द्यायला लागू असे प्रकारचे प्रश्न विचारून त्यांची हिंमत कमी करण्याचा प्रयत्न केला, असे मत उपस्थित महिलांनी व्यक्त केले. पोलीस खात्यात मार्फत मिळालेल्या चुकीच्या वागणुकीबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने वरिष्ठाकडे तक्रार करणार असल्याचे सांगण्यात आले. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, सिंगणापूरच्या सरपंच शारदा खिल्लारे, पोलीस पाटील प्रियंका रतन पारखे, सोनाली खिल्लारे, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे, मनीषा खिल्लारे, मंगल सोगे, उर्मिला भोकरे, लता कांबळे, रत्नमाला बारगिरे, कांता हेडगे, प्रतिभा शेडके, पूजा शिंदे, राणी सोनकांबळे, सखू म्हस्के यांच्यासह 45 महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू. परभणी शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. परभणी येथील रुग्णालयात गौतमनगर भागातील एका गर्भवती महिलेस उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. त्या महिलेची प्रसूतीनंतर स्थिती बिघडली. विशेषतः पायाला मुंग्या येऊ लागल्या, अंग थंड पडले व दमही लागू लागला. याबद्दल वैद्यकीय अधिकाऱ्यांना या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या तरी सुद्धा त्यांनी त्या गोष्टीची दखल घेतली नाही. त्याचा परिणाम त्या महिलेचा मृत्यू झाला, अशी खंत त्या महिलेच्या नातेवाईकांनी माध्यमाच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केली. परवाच जिंतूर शहरातील ग्रामीण रुग्णालयात ICU विभागात कुत्र्यांचा वावर आणि आज डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू. आरोग्यमंत्र्यांच्या गावात आणि जिल्ह्यात आरोग्य विभागात चालला तरी काय, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. परभणी जिल्हाधिकारी म्हणून संजय चव्हाण यांनी पदभार स्वीकारला. परभणी जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून संजय चव्हाण यांनी आज दिनांक 21 ऑगस्ट गुरुवार रोजी जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. मावळते कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी गुरुवारी सकाळी संजय चव्हाण यांचे जिल्हाधिकारी कार्यालयात स्वागत केले व नूतन जिल्हाधिकारी पदाचा पदभार सुपूर्द केला.
जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेसाठी नखाते शाळेतील विद्यार्थ्यांची निवड. क्रीडा व युवक सेवा संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणा व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सेलू व सेलू तालुका क्रीडा संकुल आयोजित तालुकास्तरीय कॅरम स्पर्धेत शांताबाई नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळेतील वयोगट 19 वर्षातील खपले संस्कार, प्रसाद गोकनवार, अमरनाथ मसुरे, रेहान माजिद, शेख साहिल, पवन तडेकर या खेळाडूंची तालुकास्तरीय कॅरम स्पर्धेत निवड झाली आहे. जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेसाठी पात्र झाले आहे. या यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन प्राचार्य रमेश नखाते, उपप्राचार्य सुरेश नखाते, क्रीडा विभाग प्रमुख दीपक ठोंबरे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी वर्ग यांनी केले. किसान सभेच्या वतीने कापूस आयात कर अध्यादेशाची होळी. केंद्रातील शेतकरी कामगार विरोधी व कॉर्पोरेट धार्जिन भाजपा सरकारने ऐन हंगामाच्या तोंडावर अमेरिकन दबाव तंत्राला बळी पडून कापूस आयात कर 11% दराने घटवला आहे. याचा फटका कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून कापूस व सोयाबीनचे बाजारभाव कोसळले आहे. यामुळे शेतकरी समुदायात प्रचंड असंतोष पसरला आहे. शेतकऱ्यांना आत्महत्येच्या गर्तेत लोटणाऱ्या भाजप मोदी सरकारचा व त्यांच्या अध्यादेशाची होळी आज दिनांक 21 ऑगस्ट गुरुवार रोजी उमरी, तालुका परभणी येथील किसान सभेचे नेते कॉम्रेड प्रसाद गोरे व ग्रामस्थ शेतकऱ्यांनी केली. यावेळी ह्या अध्यादेश तत्काळ मागे घ्या व स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार C2 plus 50% किमान हमीभावाचा कायदा करा, अशी मागणी करण्यात आली. शिवाजी महाराज सेलूकर यांची खुलताबाद येथे हनुमान कथा. गणेश उत्सवानिमित्त श्री क्षेत्र रत्नपूर खुलताबाद येथे भद्र मारुती संस्था आयोजित हनुमान कथा सत्संग सोहळा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कथाकार शिवाजी महाराज सेलूकर यांच्या पवित्र रसाळ वाणीतून हनुमान कथेचे आयोजन 28 ऑगस्ट गुरुवारपासून ते 4 सप्टेंबर गुरुवार रोजीपर्यंत करण्यात आलेले आहे. 8 दिवस दुपारी 1 ते 4 या वेळेत हनुमान कथा सत्संग होईल. तरी ग्रामस्थांनी व परिसरातील भाविक भक्तांनी या सुवर्णसंधीचा श्रीराम कथा, हनुमान कथा श्रावणाचा अवश्य लाभ घ्यावा. निवासी राहणाऱ्या भाविकासाठी भोजनाची आणि राहण्याची संस्थाकडून व्यवस्था करण्यात आलेली आहे. महाआरतीसाठी आपण आपली नाव नोंदणी संस्थाकडे करणे अत्यंत गरजेचे आहे.
गंगाखेड येथील विलासराव देशमुख महाविद्यालयात वृक्षारोपण. गंगाखेड येथील विलासराव देशमुख प्रशासकीय सेवा महाविद्यालयात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे अध्यक्ष तथा प्राचार्य लहू घरझाडे यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण करणे काळाची अत्यावश्यक गरज आहे. तसेच प्रत्येकाने किमान एकतरी वृक्ष लावावा आणि त्याचे संगोपन करावे असे आवाहन अध्यक्षीय भाषणात केले. वृक्षारोपण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यिक प्रकाश वाकळे उपस्थित होते. त्यांनी यावेळी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीचा अर्थ स्पष्ट करून मानवी जीवनात वृक्षांचे महत्त्व खूप गरजेचे आहे हे लक्षात आणून दिले. कार्यक्रमाच्या दरम्यान विद्यार्थ्यांनी झाडे लावा, पर्यावरण वाचवा अशी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक पवडे यांनी केले तर आभार गणेश आंधळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गीता केंद्रे, दीपाली आवटी, ज्ञानोबा मुंढे, ईश्वर शेठ आदींनी परिश्रम घेतले. वृक्षारोपण कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 8,000ची लाच स्वीकारणाऱ्या किन्होळा ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकारी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. घरकुलच्या फाईल तयार करून देण्यासाठी 10,000 रुपयांची लाच मागितली. तडजोडी अंती 8,000 रुपये स्वीकारले. लाच घेताना किन्होळा ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकारी आम्रपाली लक्ष्मण काकडे यांच्यावर परभणी लाचलुचपत विभागाने 20 ऑगस्ट बुधवार रोजी कारवाई केली आहे. संबंधिताविरुद्ध परभणी शहरातील नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी येथील लाचलुचपत विभागाच्या कार्यालयाकडे तक्रार देण्यात आली होती. तक्रारदार व त्यांच्या आईच्या नावे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर करण्यात आले आहे. घरकुलाचा हप्ता जमा झाला होता. घरकुलाचे काम सुरू करण्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्रे घेऊन तक्रारदार याने ग्रामविकास अधिकारी आम्रपाली काकडे यांच्याकडे विचारणा केली. यावेळी त्यांनी एका फाईलचे 5,000 असे दोन फाईलचे 10,000 रुपये लागतील असे म्हणत लाच मागितली. पडताळणी कारवाई दरम्यान आम्रपाली काकडे यांनी तडजोडी अंती 8,000 रुपये मागितले. त्यानंतर 20 ऑगस्टला आम्रपाली काकडे यांनी त्यांच्या राहत्या घरी कारेगाव रोड येथे पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडून 8,000 रुपये स्वीकारले. लाचेच्या रकमेसह त्यांना ताब्यात घेण्यात आले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.